नमस्कार मित्र हो मित्र हो मी अभिनेता किसनदेव ननवरे. मित्रांनो, आमचे प्रिय दिग्दर्शक KISANDEV MALI यांची नवीन मराठी शाॅर्ट फिल्म बनवण्यासाठी कलाकारांची आवश्यकता आहे. त्यासाठी त्यांनी ऑडिशन घेत घेण्यासाठी सुरुवात केली आहे. KISANDEV FILM PRODUCTION निर्मित मराठी शाॅर्ट फिल्म लहानपण देगा देवा दगड देव झाला कसा. शूटिंग ठिकाण आहे सोलापूर जिल्हा, पुणे जिल्हा, कोल्हापूर जिल्हा, मुंबई जिल्हा. या जिल्ह्यामधील लोकेशनप्रमाणे तुम्हाला त्या लोकेशनप्रमाणे शूटिंगचे लोकेशन आहे. वयोमर्यादा आहे सहा ते नव्वद वयापर्यंत जे लहान मोठे कलाकार असतील, लहान मुले असतील, मुली असतील, वयस्कर मुली, स्त्री पुरुष सर्व कलाकार आवश्यकता आहे. इच्छुक असाल तर सर्व माहिती भरून एकच फोटो आणि एकच व्हिडिओ सत्याहत्तर पंचेचाळीस झिरो सात चाळीस एक एक्क्याऐंशी या व्हॉट्सअप नंबरवर पाठवावे. मित्रांनो, संपूर्ण नाव, गाव, तालुका, जिल्हा, राज्य, मोबाईल नंबर, जन्मतारीख, वय, अनुभव, स्वतःचे वर्णन, मानधन पाहिजे का नको, सर्व माहिती भरून तुम्ही पाठवावी आहे पाठवायची आहे या ॲड्रेसवर, मोबाईल व्हॉट्सअप नंबरवरती.